नमस्कार मित्रांनो, Marathi NET World या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याच्या महागाई भत्ता अर्थात dearness अलाउन्समध्ये वाढ झाली आहे. चला तर डिटेल न्यूज पाहूयात. केंद्र सरकारी कर्मचारी व पेन्शनर्सना खुशखबर, DA वाढला. बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी महागाई भत्त्यात DA तसेच पेन्शनरसाठी महागाई दिलासा डिअरनेस रिलीफ रक्कम त्यांच्या 2 टक्क्यांनी वाढ केली असून ती 1 जानेवारी 25पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. या निर्णयाचा फायदा सुमारे 1.15 कोटी केंद्रीय कर्मचारी व पेन्शनरना होईल. मूळ वेतन पेन्शनच्या 53% DAमध्ये आणखी 2 टक्क्यांनी वाढ केली आहे. वाढती महागाई लक्षात घेऊन हा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्याची माहिती केंद्रीय माहिती प्रसारण खात्याचे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळात बैठकीनंतर दिली. बघा, तिजोरीवर किती पडणार बोजा? महागाई भत्ता, महागाई भत्ता दिलासा रक्कम यांच्या 2% वाढ केल्याने सरकारी तिजोरीवर 6,614.04 कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. बघा, या निर्णयाचा 48.66 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 66.55 लाख पेन्शनरांना फायदा होईल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यामध्ये त्यांच्या DAमध्ये अर्थात महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. DA वाढ ही फक्त 2% आहे. DA वाढ जरी कमी असली तरी निश्चितपणे वाढत्या महागाईमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना यामुळे नक्कीच रिलीफ मिळणार आहे. असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.